हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर shubhangi SK vlogsमध्ये. तर कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही जात होतो साताऱ्याला, म्हणजेच की आमचं गाव. आणि तुम्ही बघू शकता इथं निसर्गरम्य किती सुंदर दिसतंय. आणि आम्हाला जाता जाता लागली भूक आणि मग तेवढ्यातच सॅम पण उठला आणि आम्ही शोधायला लागलो हॉटेल कुठे. मग तेवढ्यातच आम्हाला दिसलं एक हॉटेल, मामाचा मळा. तुम्ही बघू शकता हा आहे मामाचा मळा. आणि आम्ही इथं थांबून नाश्ता केला. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते इथून निसर्ग. आणि तेवढ्यातच आम्ही पहिले बोललो सॅमला इथं जरासं फिरूया. आणि जाता जाता ह्या दादाने माझ्या आजीला पाडलं शिड्यांवरून, पण आमच्याकडे ती व्हिडिओ नाही आहे, कारण की त्यावेळची सिच्युएशन वेगळी होती. आणि आता आम्ही आतमध्ये जातोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आतमधून पण. आणि हा आहे गणपतीचं डेकोरेशन, जो की बसणार होता तिथं गणपती. बघू शकतात किती सुंदर, बघू शकतात किती मस्त दिसतंय डेकोरेशन, मस्तच ना खूप. आणि गावाला जायचीच मज्जाच खूप वेगळी आहे. आणि चांगलं झालं आम्ही इथं थांबलो, कारण पुढं कुठचं हॉटेल नव्हतं आणि इकडची मिसळ पण एकदम खूप मस्त होती. आणि आता आली मिसळची बारी. ह्याच्यामध्ये दिलेले सेव मिसळ. हे बघू शकता बापूजीचे तीन माकडं. आणि हाच तो दादा, त्यांनी माझ्या आजीला पाडलं. आणि ही बघा मिसळ किती मस्त आहे आणि पापड पण दिलेले मस्त कायदेशीर. आणि मग आम्ही इथं पोतामधलं जिरवायला खेळत होतो. आणि मग आम्ही थकलो आणि मग परत निघालो गावाला. आणि तेव्हाच माझ्या दादाला आली झोप आणि तो कसं झोपते बघा. बाय.